कॅन्टीन चालवत होते ते किती वर्ष चालवत होते?
3 वर्ष चालवलं.
काय त्रास?
काय नाही, एकदम सुशोभित होतं, चांगलं होतं, काही त्रास नव्हता.
मग आत्ता का पाडण्याचं कारण काय?
ते म्हणतात गळतंय म्हणून पाडायचं. गळत तर फक्त एक बिल्डिंग आहे ती लग्नात.
मग गळत असेल तर त्याच्यात वॉटरप्रूफिंग पण होतं ना?
वर मुंडर घालू शकले असते ना.
हा, वॉटरप्रूफिंग किंवा काय करता येत असतं. मग एवढा खर्च गळतंय म्हणून?
नाही ना, ते म्हणजे त्यांचं काय असेल ते आता करीत आहे त्यांच्या पद्धतीने.
नाही, ऐतिहासिक विषय राहील की थोडंसं गळत असताना अख्खी बिल्डिंग पाडणं.
गळत तर काहीच नव्हतं, आतमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही, एक साईडला होतं. मुंडर घातली असती तरी ते दुरुस्त झालं असं, काही अडचण नव्हती. पण पाडायची काय कारण होती ते त्यांनाच माहिती आहे, का पाडली, कशासाठी पाडली.
सरपंच साहेब काय सांगणार याच्यावर?
साहेब, आता पस्तावा असा होतोय का यांच्या पाय माझ्या वडिलांनी मार खाला. आमच्या चौकामध्ये 100-200 लोक आजच साक्षीदार आहेत. इथे 2-4 वारले असती, पण आपल्यातलेच गद्दार झाले असं म्हणाय पाहिजे ना. आता आम्ही यांच्या मागे ठाम राहून, आमचा महाराज आम्ही ठाम राहून यांना पदावर बसवलं आणि यांनी सांगितलं असं करू तसं करू, याच्यात काहीच नाही, आज सुधारतील उद्या सुधारतील. 18 वर्ष यांच्या साहेब सुधार झाला नाही. त्यांना विचारा ना, सगळ्यात पुढे कोण होतं? आम्हीच होतो साहेब. यांच्या संग लढायला आहे ना, गावाच्या बाजूने आम्हीच पुढे होतो.
म्हणून तुम्ही गद्दार म्हणताय त्यांना?
हा, मग गद्दार नाही मग काय म्हणायचं? आम्ही ते तुम्ही सांगा ते कॅन्टीन पाडायचं कारण काय? हा, तेव्हा बी तुमच्या विरोधात असं तुम्ही म्हणले असते, मग तुम्ही गद्दार कसे काय म्हणता? आपल्यालाच गद्दार म्हणलं पाहिजे ना साहेब. आज जर तुम्ही शब्द काय दिला होता का गावाला भक्तगण करू का नाही केलं? अहो, जे आता जे माय व्यवस्थापक ते आहे का व्यवस्थापक वारले, त्यांचं त्यावेळेस बोललं त्यांना घ्या म्हणा खंडोबाची शपथ घ्या, स्वामींची शपथ घ्या. ते म्हणजे आम्हाला सेवा करायची, फक्त आम्हाला सेवा करायला म्हणून पदाव घ्या. आता यांना पगार बी चालू व्यवस्थापकांना, ठीक आहे, पगार हा दिला पाहिजे, परपंच पोट चाललं पाहिजे, बरोबर का नाही? पण तुम्ही त्यावेळेसची भाषा काय होती आणि आताची भाषा काय साहेब तुमची?
ते तुमचे राजकीय विरोधक आहेत म्हणून तर तुम्ही असं करत नाही ना?
साहेब, राजकीय विरोधक हे कायम राहू, राजकीय विरोधक म्हणून नाही साहेब. मला एक सांगा, गाव घेऊन तो निर्णय आता हे काय ही त्यांची संगत असायची, यांना विचारा ना तुम्हाला तुम्हाला कोणत्या पद्धतीने कॅन्टीन मधून काढलं गेलं?
15 वर्ष हार देत होतो ते, त्या टायमाला त्यांना खराब फुलं नाही वाटली. नंतरला आता ते मनमानी काय अध्यक्षांचं चालतो जास्त. अध्यक्ष सकाळी आरतीला असतो.
अध्यक्षांचं नाव काय?
विजय शेठ बबन चव्हाण. हे दोघं तिघं सकाळच्या वरी आरतीला असतात. वा एका आता पावसाळ्यात फुलं खराब होतातच, नाही असं नाही. त्यांना तिकडला कोण वाघोल्या मळ्यातला भेटला, म्हणतो तू गरीब आहे बुवा. त्याला म्हटलं मी काय बिल्डिंग बांधली तर मी का हे काय मी आपण माणूस असं. मग हा यांनी काढून घेतलं 15 वर्षाचं काम आणि तिकडं दिलं. आणि आता तो पोरगा आजारी आहे म्हणून 2 दिवस मला फोन का हार दे 5-6 दिवसात, मग मी तर मोकळा आहे का मग ते करायला म्हटलं. ते मॅनेजरला सांगतात फोन करा, रोहित चव्हाण, त्याला मला फोन का हार दे. म्हटलं तू नको करू, त्यांना म्हणा तुम्ही हा फोन करा, तो काय करतो फोन मला. ते तरी 2 दिवस दिलं माझ्यातर्फे, म्हटलं जाऊ दे काय नाही, देवालाच द्यायचं आपण, कुठं लोकांना द्यायचं.
साहेब,
असे मनमानी कारभार करीत आहेत.
18 वर्ष
ऐका दोन मिनिटं. ते विजू शेठ मला म्हटले मीटिंग मध्ये ठराव झालाय का हा रुपये बंद करा. मग मी दोन तीन जणांना विचारलं, वकिलांना, राजू वाळे, हे म्हणतात आम्हाला काहीच माहिती नाही कसं, म्हणजे हे मनमानी कारभार करतो विजू शेठ, बाकी कोण नाही.
साहेब, 18 वर्षापूर्वी सगळ्यात फ्रंटला आमचं कुटुंब होतं साहेब. वडील असतील आमचा, त्यांना गावाला माहिती कैलास महाराज असतील, मी असन, आमची आई असन, आम्ही सगळे पुढं राहून यांना पदा बसवलो. वडिलांना म्हणलं, थांबा तुम्ही, गावाबरोबर जायचे. साहेब, आमचं म्हणणं काय, राजकीय विरोध की हो वाद हा आमचा विचारांचा आहे. राजू मामा आमचा मामा लागतो, विवेकदादा मित्र लागतो. तत्वाची लढाई आहे साहेब. तुम्ही चुकता, ही चूक आहे. तुम्ही कॅन्टीन पाळलं का पाळलं? तुम्हाला वर जागा घ्यायला बघता निवास बांधायला जागा होती.
वरती चांगल्या बिल्डिंग आहेत मस्त.
चांगले बिल्डिंग. तुम्ही जे करता मनमानी, बरं यांचे व्हिजन नाही साहेब, प्लॅन नाही यांच्याकडे. हे तोडा ते घालवा, ते तोडा ते घालवा, प्लॅन पाहिजे. एखादं काम करताना आपल्याला हा प्लॅन पाहिजे, आपल्याला हे करायचे असं प्लॅन नाही. तुम्ही मनमानी करा.
गावाला विचारून करा की काय करायचं.
बरं मला सांगा साहेब, मी वडजगावचा राखण ते विश्वस्त आहे का हो? तुम्ही तुमच्या काय लेटर असतील ना, हे म्हणतील आम्ही गेलो तर त्यांच्या आजच जाऊन बायटिंग घ्या का कंच्या नेत्या देवस्थानसाठी हे पाहिजे अशा मागणीचा प्रस्ताव दिलाय आणि त्याच्या पोच यांनी दाखवा. 19 वर्षात यांनी कंच्या नेत्याकडे जाऊन काम मागितलं देवस्थानसाठी, त्याच्या पोच नाही लागलंच तुम्ही ओझरला जा. गणेश भाऊ कवडेंनी आताच्या जी बॉडीनं त्यांनी किती नेत्यांना प्रस्ताव ठराव दिलेत का आम्हाला हे काम भेटावं, यांचे प्रस्ताव आणि ठराव काढा. यांनी जेव्हापासून आले तेव्हापासून किती ठराव प्रस्ताव हे याचं देवस्थानचा निधी सोडून यांनी तीर्थक्षेत्र निधी सोडून यांनी किती प्रस्ताव दिलेत कोणच्याकडे का आम्हाला हा निधी द्या, आम्हाला ही बिल्डिंग द्या, आम्हाला तो रोड द्या, आम्हाला हे द्या. आता मागे ते तोडचं रस्त्याचं वावडं उठवलं होतं, कॅनलचा रोड चालला त्याचं का सरपंचाने काम बंद पाडलं. साहेब, मी असा माणूस आहे का तुम्ही आज जरी मला म्हणले काम करतोय, तुम्ही आज जरी मला म्हणले सुनील चल माझ्या संघ, या नेत्याकडून तुला 20 लाख रुपये देतो, फक्त त्याच्या नाक पायावर घास, तुम्ही शूटिंग काढा, मी त्याच्या पायावर नाही ना काय, फक्त गावासाठी वैयक्तिक कामाला आजपर्यंत शरददादा सोनवणे माझे नेते आहेत, त्यांना विचार तुमच्या गेलो आलो का मी कधीच नाही आलो.
दुश्मन असला तरी काम करणार आहे माणूस आहे.
पण गावाच्या कामासाठी इथून मागच पत्ता नव्हतं तरी आता पदवा तरी तुम्ही कंच्या नेते का तुम्ही पाहिलं मला किती किती आश द्यायच्या रेस्ट हाऊस ऑफिसमध्ये बसलो साहेब मी. गावाच्या कामासाठी लोकांच्या हितासाठी आपल्याला लाज मानत नाही आपण साहेब. तर यांनी एवढंच तुम्ही आज जा आणि त्यांना विचारा का तुम्ही किती ठराव दिलेत, किती प्रस्ताव दिलेत, काय केलंय, कसं केलंय, काहीच नाही साहेब. चाललंय तिजोरी देतील ते पैसे आणि परत मग कोणी पैसेच नाही आमच्याकडे, तिजोरीचे पैसे बॅलन्स साहेब. आज त्या दुःख वाटतं कधी कधी परिवर्तनाच्या आधी थांबलो नसतं झालं असं. नारायण शेठ काळा देवस्थानची जमीन गेली आमची, ती जमीन आमच्या भावाने घेतली, काय हरकत नाही, यांनी ती घेतली नाही, यांच्या प्रस्तावाला हे म्हणजे पैसे नाही. त्यावेळेस कुलस्वामी सोसायटीतून यांनी ठराव करून दिला असता का कुलस्वामी सोसायटी कुलस्वामी देवस्थानच्या नावाने आहे. उगमस्थान कोण आहे? वडज. त्यांना म्हणले असते देवस्थानला 20 एक लाख रुपये कर्ज द्या बिनव्याजी, टप्प्या टप्प्याला फेडता आला असतं. ती जमीन स्वतःच्या हक्काची 10-15 एकर झाली, 10 एकर झाली असती. यांना काहीच विजन नाही. हे जरी स्वतःला घ्यायचे असतील साहेब, स्वतःच्या यांनी कर्ज काढून घेतलं असतं.
तयार.
फक्त विकास हा विजन नाही आहे माणसाने साहेब. यांनी विजनेबल कामं सांगावं. 18 वर्ष त्यांनी एक विजनेबल हे तीर्थक्षेत्र ब चे बी चे पैसे सोडून यांनी विजनेबल यांनी आता कोणी काम आणले स्पेशल केस म्हणून एक काम दाखवा साहेब. यांनी एकही काम नाही आणता आलं. आम्हाला वाटलं होतं का त्यांच्यापेक्षा हे काहीतरी यंग आहेत, विचार हे करतील, पण असं कळायला आता असा बसलं होतं का तो नारायण शेठ त्यांच्यापेक्षा 10 पटीने बरा होता का तो त्याच्या ताकदीनं.
तोच चांगला होता तो.
ठीक आहे, तोंडात तो माणूस आज तापाडे कोणाला शिवाय देतो, पण तो बरा होता असं म्हणायची पाळी आली का त्यांच्या वागण्यावर काम.
नारायण शेटनी काम तरी करून दाखवलं.
त्याच्यात धमक होती निधी आणायची
आपा बोला ना, बोला.
नारायण शेटनी काम तरी करून दाखवलं.
माझं म्हणणं काय आहे, त्यांना विचार साहेब, आमचं म्हणणं काय आहे, ठीक आहे गाव ठरीन ते काय हेच म्हणायचे, हा काय काम करतो हो.
त्यांच्या हातात काही नाही, गाव ठरीन ते.
मी म्हणतो मी कोण, मी एक पाण्याचा बोर्ड भरला, गाव ठरीन ते.
हा.
गावाला वाटलं तर करायचं. गावाने निर्णय घेतला 2021ला साहेब. आज बघा कांच्या नेत्याकडून कामं कमी नाही, कांच्या नेत्याकडून इकडे बघा, आज तुम्ही मला सांगा ह्या व्यक्तीला माहिती आहे किती कुठं बी संघर्ष कुठं असो.
ते पळत
मग अहो गावातले एक म्हणू शकत नाही का यांनी राजकीय विरोधक म्हणून मा काम केलं नाही असं नाही. शेठ पुरावे दिले ना साहेब, पुरावे कोणासाठी काय केलंय योग्य वेळा ते पुरावे.
दुश्मन असला तरी
आणि जे आता हे देवस्थानच्या दोन गटात एक जण भांडण लावतोय का, पडद्यामागून दोन्ही गटात खेळतोय, इकडे एक बोलणार तिकडे एक जाऊन बोलणार. समजोता मिटिंग त्याने अख्ख्या आजपर्यंत फेल घालवल्या. तुम्ही जेव्हा राजकीय का बाबा इथं बदल करा आमका हा हा म्हणतो ते तर 8 दिवसात नावासहित तू स्वतः समोरच आहे. आणि साहेब.